देशभरातील महिलांवर अत्याचाराच्या वाढत्या घटना समोर येत असताना काही दिवसापूर्वी महाराष्ट्रातील बदलापूर, मुंबई, अकोला, पुणे, लातूर, नाशिक अशा इतर अनेक ठिकाणी मुलीवर अत्याचाराच्या घटना घडल्यात. त्याचा निषेध म्हणून मानव अधिकार संरक्षण समिती नवी दिल्ली शाखा यवतमाळ व तालुक्याच्या शाखेच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यासाठी यवतमाळ येथील जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात असा उल्लेख आहे की, बदलापूर तसेच कोलकाता येथील घडलेले कृत्य हे मानवतेला काळीमा फासणारे असल्याने त्या नराधमाला फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून त्याला फाशीचीच शिक्षा देण्यात यावी, असे निवेदनात उल्लेख आहे. निवेदन देतेवेळी सरला इंगळे, माया चतुरकर, वीणा खोडवे, देवराव राठोड, उत्तम राठोड, मनीषा पांगारकर, सुमन गाडवे, पूजा वानखडे, प्रणिता गटेलवार, छगन जाधव, दिलीप राखडे, संतोष दुधे, उत्तम जाधव, दत्तात्रय कासंबे, सुखदेव नवरंगे, संगीता सरोदे, दीपक लाड, विश्वनाथ तायडे, दीपक कांबळे, दिलीप इंगळे, अरुण राठोड, नवनाथ दरोई व अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Navnath Daroi, the sting operation news, Ner.